हॅलो फ्रेंड्स, सेल्फ स्टडी करताय, अभ्यासिकेच्या शोधामध्ये आहात? पिंपरी चिंचवड शहरातील सर्वात मोठी आपली स्वामी विवेकानंद अभ्यासिका पिंपरी चिंचवड शहरातील अगदी महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजेच डांगे चौक आणि चाफेकर चौकामध्ये आपल्या अभ्यासिका कार्यरत आहे. चला तर मग अभ्यासिकेबद्दल थोडक्यात बट महत्वाची माहिती पाहूयात. इतर अभ्यासिकेच्या तुलनेने आपल्याकडे असणाऱ्या ज्या काही सुसज्ज आणि अत्याधुनिक सेवा सुविधा आहेत याबद्दल माहिती पाहूयात. सगळ्यात महत्वाचं आपलं असणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे नक्कीच तुमच्या अभ्यासासाठी एक महत्वाचा मुद्दा होऊ शकतं असं मला वाटतं. अगदी जर आपण बेसिक सुविधांमध्ये जर पाहिलं तर सुसज्ज असं पार्किंग सुविधा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला जर हॉलमध्ये जर पाहिलं तर स्पेशल कंपार्टमेंट आहे, वायफायची सुविधा आहे, संपूर्ण एसी अभ्यासिका आहे, इंडिव्हिज्युअल चार्जिंग सॉकेट आहे, तुमचे बुक्स किंवा तुमच्या वस्तू ठेवण्यासाठी लॉकर रूम आहे, तुम्हाला जेवण करता यावं किंवा तुमचा टिफिन खाता यावा यासाठी डायनिंग सेक्शन आहे. या व्यतिरिक्त सेपरेट वॉशरूम देखील आहे. तुम्हाला ग्रुप डिस्कशन करायचं आहे, तुम्हाला चर्चा करून अभ्यास करायचा आहे, त्यासाठी स्पेशल डिस्कशन सेक्शन आपण सुरू केलेलं आहे. सेफ्टीच्या दृष्टीने सेक्युरिटी असेल, त्याचबरोबर इन आउटच्या एंट्रीज असतील, पंचिंग असेल, ह्या दुःखी आपण गोष्टी ऍड केलेल्या आहेत. सेक्युरिटीच्या दृष्टीने ऍडिशनल आपण सीसीटीव्ही अगदी प्रत्येक फ्लोअरवर प्रोव्हाइड केले आहे. मागच्या सात वर्षामध्ये आपली अभ्यासिकेमधून अनेक विद्यार्थी यशस्वी होत आहेत. फक्त स्पर्धा परीक्षा नव्हे तर अगदी कोणताही विद्यार्थी जो दहावी, बारावी, कोणत्याही स्पर्धा परीक्षा किंवा एज्युकेशनल एक्झामची तयारी करतोय, अशा प्रत्येक विद्यार्थ्याला या अभ्यासिकेचा फायदा घेता येऊ शकतो. अधिक माहिती हवी आहे, अभ्यासिकेबद्दल अजून जाणून घ्यायचं आहे तर आजच कॉल करा. अधिक माहिती देण्यासाठी आणि तुमच्या अभ्यासाला गती देण्यासाठी आपली स्वामी विवेकानंद अभ्यासिका तुमच्यासाठी नेहमीच तयार आहे. धन्यवाद, लवकरच भेटूयात.